नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी जवळजवळ झालेली आहे आणि आता मुलंसुद्धा फ्री आहे आणि आपल्यालासुद्धा त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ आहे. तेव्हा ह्या सुट्टीच्या काळामध्ये काही छोटेसे ब्रेन एक्सरसाइज आपण घेऊन आलेलो आहोत. तर ह्या ब्रेन एक्सरसाइजचा उपयोग काय ते बघूया. तर ब्रेन एक्सरसाइजमध्ये आपण काय करतो, आपल्या मेंदूचे जसे दोन भाग असतात, एक लेफ्ट ब्रेन, राईट ब्रेन. तर हे दोन्ही मेंदू ॲक्टिव्ह असले तर मुलं प्रत्येक विषयामध्ये, प्रत्येक कलागुणामध्ये आपलं अस्तित्व व्यवस्थित जपून ठेवू शकतात किंवा प्रत्येक गोष्टीवरती त्यांची कमांड व्यवस्थित राहू शकते. असं होत नाही की मॅथ्समध्ये एक मूल हुशार आहे म्हणून ते लँग्वेजमध्ये कमी पडते. जर असं होत असेल की आपल्या मुलाला लँग्वेजचे विषय सोपे जात आहेत आणि मॅथ्ससारखे विषय हे अवघड जात आहेत. शिवाय लहान मुलांमध्ये मिरर इमेज हा प्रॉब्लेम असतो. म्हणजे लहान मुलं जेव्हा लिहायला शिकतात त्यावेळी ते भरपूर वेळा काय करतात, अक्षरं उलटी लिहितात. म्हणजे जसं आपण आरशामध्ये बघितल्यावर लिहितो तसं ती अक्षर लिहितात. तर हे जे प्रोग्रामिंग असतं हे ब्रेनमध्ये जेव्हा क्लॅरिटी येत नसते मुलांना, ज्यावेळी ते बघतात त्यावेळी त्यांच्या साईटमध्ये ते जाताना उलटं जातं. म्हणून काय करावं लागतं अशावेळी, तर मुलांचे वेगवेगळे छोटे छोटे मेंदूचे व्यायाम घ्यावे लागतात. त्यामुळे त्यांच्या मेंदूचं फंक्शनिंग चांगलं होतं. बघा, आपण सुद्धा आता सुट्टी लागलेली आहे, आपण काय करतो, सगळं घर साफ करायला घेतो आणि व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवतो. का तर प्रत्येक गोष्ट प्रत्येक कप्प्यात गेली की व्यवस्थित आपल्याला ती सापडणार आहे वेळच्या वेळी. तसंच आपल्या मेंदूचं सुद्धा काम असतं. मेंदूच्या प्रत्येक कप्प्यांना एक ठराविक काम दिलेलं असतं. ते कप्पे जर व्यवस्थित ऑर्गनाईज आपण लावत गेलो तर त्यातलं सामान आपल्याला काढताना व्यवस्थित काढता येतं. मग तशीच सवय आपल्याला मुलांना सुद्धा लावायची आहे की त्यांच्या मेंदूला प्रत्येक ठिकाणचं जो जो कार्य त्यांच्याकडं आहे त्या कार्याला व्यवस्थित चालना देण्यासाठी मेंदूचे व्यायाम घेतले पाहिजेत. त्यात सुद्धा आपल्या कल्चरमध्ये असा एक प्रॉब्लेम आहे की आपण डाव्या हाताला खूप कमी महत्त्व देतो, पण तसं आत्ताच्या काळात न करता दोन्ही हातांचं जे कार्य आहे हे समान प्रमाणात झालं पाहिजे, तर मुलांचे दोन्ही मेंदू जे आहेत ते ॲक्टिव्ह राहतात. कारण असं आहे की डावा हात जो आहे किंवा डावी बाजू जी आहे ती उजव्या मेंदूशी कनेक्ट असते आणि उजवा हात, उजवी बाजू जी आहे ती डाव्या बाजूशी कनेक्ट असते. त्यामुळे हे जे क्रॉस कनेक्शन आहे त्याच्यामुळे मुलांचे दोन्ही ब्रेन म्हणजे लॉजिकल गोष्टी असतील किंवा कलात्मक गोष्टी असतील, त्या दोन्ही गोष्टींवरती मुलं चांगलं कमांड करू शकतात.
तर जास्त वेळ न घालवता आपण आज छोटे छोटे एक्सरसाइज जे आहेत ते बघूया आणि सुट्टीमध्ये हे तुमच्या मुलांवरती नक्की प्रयोग करून बघा. ह्याचा खूप खूप चांगला फायदा होतो. मुलांमध्ये बुद्धी वाढते, त्यांचा बुद्ध्यांक वाढतो, ज्याला आपण IQ म्हणतो, हा वाढतो, मुलांचा फोकस वाढतो आणि एकाग्रता ह्यांची त्यातून वाढावी लागते. अर्थात हे एक दिवसाच्या प्रयत्नांनी होत नाही, ह्याला रोजचे थोडे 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 प्रॅक्टिस करावी लागते आणि मुलांमध्ये हळूहळू हळू का होईना चेंजेस दिसायला लागतात. चला तर बघूया आपण काय काय आजचे मेंदूचे व्यायाम म्हणजेच ब्रेन एक्सरसाइज घ्यायचे, त्याच्याकडे चलूया.
Start.
1 2 3 4 5. 1 2 3 4 5. Left right left right left right left right left right.
घंटी वाजत नाहीये. स्टार्ट.
एका कोऱ्या कागदावरती मुलांना मध्ये एक सेंटरला लाईन मारून देऊन डाव्या आणि उजव्या दोन्ही हातामध्ये पेन द्यायचे आणि एकाच वेळी त्यांना अशा सिक्वेन्समध्ये काही ठराविक साच्यामधली चित्र, लाईन किंवा सर्कल ड्रॉ करायला सांगायचे. बघा, दोन्ही ॲट अ टाईम एकाच पॉईंटला जोडायचं आहे. ह्यामध्ये मी ABCD मुलांना एका वेळी दोन्ही बाजूंना काढायला सांगितलेली आहे. माझंसुद्धा काढताना बघताय तुम्ही की थोडीशी मिस्टेक होते. उजव्या हाताने व्यवस्थित जमतंय पण डाव्या हाताने मात्र व्यवस्थित ते जमत नाही. प्रॅक्टिसनी मात्र हळूहळू अक्षरं व्यवस्थित येतात. त्यानंतर 1 2 3 4 हे सुद्धा दोन्ही हातांनी लिहायला सांगायचं आहे.
तर आपल्याला हे मेंदूचे व्यायाम कसे वाटले हे अवश्य लिहून कळवा किंवा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हे जर एक्सरसाइज आवडले असतील, आपल्या रोजच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करण्याचे एक्सरसाइज आहेत, हे नक्की मुलांवरती ट्राय करून बघा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. जर आवडत असतील विषय तर लाईक करत चला किंवा नवीन नवीन विषय जर तुम्हाला एखाद्या विषयाची माहिती हवी असेल तर ते विषय तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे आपण त्याच्याविषयी चर्चा करत जाऊ. आणि बरेच मला दिसत आहेत की जे पालक आहेत ते व्हिडिओ बघतायत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. तर तुम्हाला एक विनंती आहे छोटी की चॅनलला सबस्क्राईब करत चला, त्यामुळं असेच नवीन नवीन जे व्हिडिओ येत आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. आणि एक लाईक करा जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते. ओके, तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.